Sri Swami Samarth. जिथे लोक आपली इज्जत काढताना विचार करीत नाहीत तिथे आपण त्यांची लायकी दाखवायला अजिबात चुकायचं नाही. काही कारणाने लोक आपली इज्जत काढतात, मग आपण सुद्धा त्यांची लायकी दाखवून दिली पाहिजे, बरोबर का नाही? यालाच म्हणतात जशास तसे वागणे आणि जशास तसे उत्तर देणे, बरोबर का नाही? Sri Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त. आयुष्यामध्ये असंच राहिलं पाहिजे. जर झुकून राहिलं तर सगळेच जण आपल्याला पायदळी करून टाकतात. त्यामुळे जशास तसे राहिले पाहिजे. जिथे प्रेम भेटतो तिथं भरभरून प्रेम द्यायला पाहिजे, आदर भेटतो तिथं भरभरून आदर द्यायला पाहिजे आणि जिथे इज्जत भेटत नाही तिथं त्यांची ला लायकी दाखवून द्यायची सुद्धा हिंमत ठेवली पाहिजे, बरोबर का नाही? चला, आज बनवलेलं आहे केसाच्या वाढीसाठी तेल. दोन दिवस झालं व्हिडिओ टाकायचा टाकायचा टाकणंच होत नाही, कारण दुसरे व्हिडिओ टाकलेले आहे आणि तेल आपलं तयार झालेलं नव्हतं. आज क फायनली आपलं तेल तयार झालेलं आहे आणि बॉटलमध्ये भरून पण ठेवलेलं आहे. चला तर मग आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करीत आहे. त्यासाठी काय काय वापरलेलं आहे, सगळे घरगुती पदार्थ आहेत. आपल्या किचनमध्येच इतके रामबाण औषधे असतात, आपण पाहत नाहीत. फक्त जातो केमिकलचे औषध घेऊन येतो, पण त्याच्यापेक्षा केमिकलचे तेल वापरतो, त्याच्यापेक्षा आपले घरगुती प्रोडक्ट जे आहेत ना खूप भारी असतात आणि शंभर टक्के फायदा करणारे असतात. कसं असते बघा, आयुर्वेदिक जे असते ना हळूहळू हळूहळू इलाज करतो, जे केमिकलचं असते ना फास्टमध्ये करतो, पण त्यानं शरीराला हानी पण होते. आयुर्वेदिकचा हळू न होतो पण कन लांब असतो, म्हणजे लांबवरचा इलाज असतो, शेवटपर्यंत करतो. त्यामुळे आयुर्वेदिक जास्तीत जास्त वापरलेलं चांगलं असतं. चला, कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी सहा पॅकेट खोबऱ्याचे तेलाचे टाकलेले आहेत. हे छोटे पाऊच आहेत, म्हणजे शंभर ग्रामचा पाऊच असेल, सहा पॅकेट टाकलेले आहेत. तुम्ही खुलं तेल असेल पॅराशूट तर ते पण घेऊ शकता किंवा नुसतं तेल, तिळाचं तेलसुद्धा वापरू शकता. काय होतं, तिळाच्या तेलाने थोडेसे चिकट होतात. तर आता तेवढं तेल घेतलेलं आहे खोबऱ्याचं, त्यामध्ये तिळाचं तेल घेतलेलं आहे आणि एक बॉटल एरंडेल तेल घेतलेलं आहे, म्हणजेच कॅस्ट्रॉल आहे ऑइल. आता ही बॉटल भरून तिळाचं तेल घेतलेलं आहे आणि अगोदरची एक छोटी बॉटल, ते दोन्ही मिळून तिळाचं तेल आणि एक छोटी बॉटल कॅस्ट्रॉल ऑइल टाकलेला आहे. सात ते आठ आवळे बारीक चिरून टाकलेले आहेत. एक इंचाचा अद्रकचा तुकडा टाकलेला आहे. पाच ते सहा लवंग, पाच ते सहा मिरी आणि अर्धी वाटी मेथी घातलेली आहेत. आता हे सगळं फ्राय होऊ द्यायचं आहे. आपल्याला सगळं साहित्य लगेचच टाकून घ्यायचे आहे. एक ते दोन मुठी असे जास्वंदीचे पानं घेतलेले आहेत, एक मूठ असे गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक मूठ अशा कढीपत्ता घेतलेला आहे. सगळे हिरवे लुसलुशीत आहेत आणि ताजे घ्यायचे आहेत आपल्याला. तर तुम्हाला मी माहेर जायच्या अगोदरच सांगितलेलं होतं की गुलाबाच्या फुलाचा मी कसा वापर करणार आहे, तर अशा पद्धतीने गुलाबाच्या फुलाचा वापर करायचा आहे.
आणि त्यानंतर कोरफडीचे दोन पानं घेतलेले आहेत. आता ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याचं पिवळं जे तोडल्याच्या नंतर ते पिवळं जे रस निघतो ना ते ते आपल्याला धुवून काढायचं आहे. नंतर छान बारीक पतले पतले असे पातळ पातळ स्लाइस चिरून घ्यायचे आहेत, कट करून, म्हणजे तळायला छान हे होतं तेलामध्ये. तर आता इकडं हे तळून येत आहे आणि व पाहू शकता कसा फेस आलेला आहे इतके साहित्य टाकल्याच्या नंतर. तर ह्याला छान हलवून घेते आणि त्यानंतर त्यामध्ये चमचा ठेवते, म्हणजे तेल बाहेर येणार नाही. आणि कोरफडसुद्धा कट करून घ्यायची आहे. कोरफड कट केल्याच्या नंतर यामध्ये टाकायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला एकदम कडक होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अर्धा ते पाऊण तास लागणार आहे आपल्याला. आपण हे तेल करायला ठेवून आपण बाकीचे कामही करू शकतो. आता यामध्ये तुम्ही वडाच्या पारंब्या टाकू शकतात, कडुनिंबाचे पानंसुद्धा टाकू शकतात आणि बोरीचं झाड आहे ना त्याचे पानंसुद्धा टाकू शकतात. खूप खूप बोरीच्या पानाने तर खूप केस वाढतात, पण आमच्या इथं बोरीचे पान मला भेटले नाहीत, मी शोधले खूप पण भेटले नाहीत. त्यानंतर एक वाटीच्या जवळपास जवस टाकलेली आहे. जवससुद्धा आपल्या केसासाठी खूप चांगली असते. आता इतके जितके काही साहित्य टाकलेले आहेत ना ते खूप आपल्या केसासाठी खूप चांगले आहेत आणि खूप फायदेशीर आहेत. सगळ्यांना माहिती आहे, गुगल गुगलवर सर्च करून बघा कोणते कशासाठी फायदेशीर आहेत ते. यामध्ये दोन कांदेसुद्धा टाकू शकतात किंवा कलोंजीसुद्धा टाकू शकतात. आता हे जितके काही साहित्य घेतलेले आहेत त्याला तुम्ही गुगलवर सर्च करून बघा, प्रत्येक साहित्याचे वेगवेगळे फायदे आहेत आणि केसासाठी खूप फायदेशीर आहेत. त्यानंतर हे के तेल कोण कोण वापरायचं आहे, लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत वापरू शकतो आणि जेंट्स लोकंसुद्धा वापरू शकतात, कारण आजकालच्या जमान्यामध्ये जेंट्स लोकांना लवकरात लवकर केस गळती सुरू होत आहे आणि समोरून असं टक्कल पडत आहे. ज्यांचं कोणाचं समोरून टक्कल पडत आहे ना त्यांनी रोज केसाला मसाज करायचा आहे हे तेल लावून आणि दुसऱ्या दिवशी सकाळी केस धुवायचे आहेत. आणि स्त्रियांनी काय करायचं आहे, ज्या दिवशी केस धुवायचं म्हणजे दोन ते तीन दिवसाला केस धुवायच्या अगोदर आपल्याला हे तेल लावायचं आहे आणि छान मसाज करून दुसऱ्या दिवशी तेल चांगलं धुवायचं आहे. थोडंसं चिकट असतं कारण याच्यामध्ये एरंड्याचं तेल आणि तिळाचं तेल आहे, त्यामुळं थोडंसं चिकट असतं. पण दादा लोकांनीसुद्धा हे तेल रोज लावलं तरी चालतं आणि दुसऱ्या दिवशी डोकं धुवायचं, त्यांचेसुद्धा केस गळायचे थांबतात. आणि कोणाच्या भुवया पातळ असतील तर भुवयालासुद्धा हे तेल लावू शकता, भुवया छान अशा दाटसर होतात. चला तर मग रेमेडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्या फेसबुक पेजवरती चॅनलवरती नवीन असाल तर फॉलो करा आणि आवडल्यास नक्की शेअर करा. आणि खरंच सांगा तुम्हाला असे व्हिडिओ आवडतात का, तर मी आणखीन छान चेहऱ्याला लावण्यासाठी सुद्धा आणि वांगासाठी सुद्धा खूप छान अशी क्रीम बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, आवडल्यास नक्की लाईक करून शेअर करीत जा. चला आता हे दुसऱ्या दिवशीचं आहे, तर दुसऱ्या दिवशी हे रात्रभर तसंच ठेवलेलं आहे, छान असं मुरलेलं आहे. यामध्ये या पानाचा जितके साहित्य वापरलेले आहेत त्याचा अर्क उतरलेला आहे. आता मी हे एका डब्यामध्ये काढून घेते. तुमच्याकडे काचेची भरणी असेल तर त्याच्यामध्ये काढून ठेवा.
आता हिवाळा सुरू आहे, नक्की करा हे तेल हिवाळ्यामध्ये, कारण खूप केस गळतात, केसावर खूप इन्फेक्शन होतो, चेहऱ्यावर, त्वचेवर आणि केसावर खूप इन्फेक्शन होतो थंडीचं. त्यामुळे नक्की करून बघा, तुमच्या केसाला शंभर टक्के फायदा होतो, गळती थांबते आणि वाढ पण होते. त्या त्यासोबत आपल्या शरीरात खाण्यातसुद्धा काही गोष्टी घ्यायच्या आहेत आपल्याला, जसे की लिंबू घ्यायचा आहे, आवळा घ्यायचा आहे आणि गुलाबाच्या पाकळ्या असतील तर रोज सकाळी काळ्या चहामध्ये दोन तीन पाकळ्या उकळून प्यायच्या आहेत, कारण की के गुलाबाच्या पाकळ्याने शंभर टक्के ताबडतोब केस गळायचे थांबतात. त्यामुळे सकाळी काळा चहा घेताना त्यामध्ये दोन तीन पाकळ्या घालायच्या आहेत, छान उकळून प्यायच्या आहेत. आणि बदाम, काजू असे ड्रायफ्रूटसुद्धा थोडेफार घ्यायचे आहेत, फळंसुद्धा खायचे आहेत आणि पौष्टिक अन्न खायचं आहे. त्यांनी नुसतं तेल लावूनच नाही तर तेल लावून पंच्याहत्तर टक्के कमी होतं तर पंचवीस टक्के आपल्याला खाण्यामध्ये सुद्धा चांगलं पौष्टिक अन्न खायचं आहे. चला, तेल तयार झालेलं आहे आणि गाळून पण घेतलेलं आहे. आता हे वरती उरलेला तो चोथा जे आहे ना, कपड्याने गाळून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये खूप सारं तेल बसलेलं असतं. सगळं असं कपड्याला गाळून पिळून घ्यायचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर फॉलो करा, शेअर करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि नक्की हे तेल एकदा करून बघा. चला तर मी केलेलं आहे, आता मी सुद्धा वापरणार आहे, कारण मला पण केस वाढवायचे आहेत. मी अगोदर कट केलेली होते केस, पण आता मला केस वाढवायचे आहेत. मला लांब केस खूप आवडतात आणि मी असे रेमेडी नेहमी करीत असते, चेहऱ्याला लावायलासुद्धा, केसाला लावायलासुद्धा. मी वाढवते केस आणि कट करते. चला बाय बाय, भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओसोबत, नवीन व्हिडिओसोबत. Sri Swami samarth, जय जय स्वामी समर्थ.